नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीनच आई झाला आहात तर तुम्हाला अनेक प्रकारचे सल्ले भेटत असतील. त्यामध्ये बाळाला आईने झोपून दूध पाजू नये हाही सल्ला नक्कीच असेल. बाळाला झोपून जर दूध पाजले तर बाळाला श्वास घेता येणार नाही, बाळ गुदमरेल किंवा बाळाला दूध येणे कमी होईल, बाळाचे नाक चपटे होते व बाळाच्या काना, नाकात, डोळ्यात दूध जाते असे मोठे व्यक्ती सल्ले देतात. तर असे काहीही नसते, कारण त्यामागे काही कारण असते. जेव्हा तुम्ही बाळाला बसून दूध पाजतात त्यावेळीही बाळ झोपून असते आणि जेव्हा तुम्ही झोपून बाळाला दूध पाजत असतात तेव्हाही बाळ झोपूनच असते. बाळाला दूध पाजताना जर व्यवस्थित काळजी घेतली किंवा आपले पोझिशन व्यवस्थित असल्या तर बाळाला झोपून दूध पाजणे हे चुकीचे नाही. तर बाळाला झोपून दूध पाजताना कोणती खबरदारी व कोणती काळजी घेतली पाहिजे हे बघूया. जेव्हा तुम्ही बाळाला स्तनपान करत आहात तेव्हा संपूर्ण फीडिंग दरम्यान जागृत आणि सतर्क राहा. या स्थितीत बाळासोबत तुम्हीही झोपून जाऊ नका. बाळाला झोपून दूध पाजताना गुदमरण्याचा धोका टाळण्यासाठी उशा आणि ब्लँकेट तुमच्या बाळाच्या चेहऱ्यापासून दूर ठेवा. तुमच्या बाळाच्या पाठीला आधार देण्यासाठी उशा किंवा गुंडाळलेल्या ब्लँकेट्सचा वापर करा आणि त्यांना तुमच्या पोटापोटी तोंड करून ठेवा. झोपून दूध पाजताना तुमच्या बाळाचे डोके हे गादीवर, ब्लँकेटवर किंवा तुमच्या शरीरावर दाबले जाणार नाही याची नक्की काळजी घ्या व खात्री करा. आणि हे प्रत्येक आईने लक्षात ठेवावे की बाळाचे स्तनपान झाल्यानंतर आपल्या बाळाला ढेकर नक्की काढावा, मग तो कोणत्याही वेळी असो, रात्री किंवा दिवसा. आता आपण एका कुशीवर झोपून स्तनपान करण्याचे फायदे बघूया. स्तनपान करताना किंवा फीडिंग करताना तुम्हाला आराम करता येतो. विशेषतः रात्री फीडिंगसाठी किंवा तुमचे C-सेक्शन झाले असल्यास हे उपयुक्त आहे. दुसरा फायदा म्हणजे की गुरुत्वाकर्षणाचा दुधाच्या प्रवाहावर कमी परिणाम होतो. जर तुम्हाला पान्हा जास्त येऊन फीडिंग करताना दूध गळत असेल तर ते फायदेशीर ठरू शकते. आणि पुढचा फायदा म्हणजे रिफ्लक्स, म्हणजेच बाळाच्या पोटात गॅस झालेल्या असल्यास किंवा कानात इन्फेक्शन म्हणजेच संक्रमण झालेल्या असलेल्या बाळांना दूध देणे सोपे जाते. आता आईने एका कुशीवर झोपून आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी योग्य स्थिती कोणती ते बघूया. पहिले म्हणजे तुमच्या बाळाला तुमच्याकडे तोंड करून पोटापासून खाली झोपवा. आईच्या डोक्याला उशीने आधार द्या आणि तुमच्या पाठीमागे म्हणजेच आईच्या पाठीमागे उशा किंवा गुंडाळलेले ब्लँकेट नक्की वापरा. तुमच्या बाळाचे डोके, खांदा आणि ब्रेस्ट एका सरळ रेषेत ठेवून तुम्ही निप्पल्स हळूवारपणे तुमच्या बाळाच्या तोंडात द्या व आवश्यक असल्यास आपल्या स्तनाला आधार देण्यासाठी आपला मोकळा हात वापरा. बाळाचे दूध पिऊन झाल्यावर म्हणजेच प्रत्येक स्तनपान दरम्यान बाळाला ढेकर द्यायला विसरू नका. बाळाला एका कुशीवर झोपून दूध पाजताना योग्य ती काळजी, खबरदारी किंवा योग्य स्थिती वापरल्यास बाळाला दूध पाजणे हे चुकीचे नाही. आणि कोणतीही काळजी किंवा चिंता वाटत असल्यास आपल्या डॉक्टरांचा योग्य तो नक्की सल्ला घ्यावा. तुमच्यासाठीच्या किंवा तुमच्या बाळासाठीच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.